नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण कातर खटावच्या मैदानावर आलतो आणि आदतचं मैदान आणि घरचा साज मित्रांनो, रामसवाडीकरांचा घरचा साज लाडू गोळेवाडीकरांचा घरचा साज लाडू आणि चॉकलेट आज विजय झाले. अटी तट्टीची लढत होती आणि एक नंबर केला त्यांनी आणि कात्रेश्वर एक नंबरचं मानकरी. तर कसा केलता पायरा म्हणजे घरचाच असा? नाव सांगा तुमचं आधी.
म्हातारा ड्रायव्हर रामसवाडी.
मित्रांनो, म्हातारा ड्रायव्हर म्हणून महाराष्ट्रात प्रसिद्ध ड्रायव्हर आहेत म्हातारा ड्रायव्हर. आज तुम्ही आणली गाडी?
हो, मी सांगितलं.
किती दिवसापासून म्हणजे किंवा वयाच्या किती दिवसापासून आणताय?
13 वर्षापासून.
13 वर्षापासून. वयाच्या 13 वर्षापासून.
13 वर्ष, 13 ते 14 वर्ष.
बरं, आता ही आपला साज आहे घरचा?
हो, घरचा.
वासरू कुठून घेतलं काय?
वासरू माळशिरस मधून आणलेलं.
हा.
त्याच्यापासून आकाश वाघमोड्यापासून.
होय. आणि बैल?
बैल ह्याचा आहे ना टिटोवर ह्याचा. हा, मुंबईतनच घेतलेला आहे.
मुंबईत घेतला बैला.
हा.
बैलांना मला वाटतं प्रत्येक मैदानात बैल राहतो ह्यो.
हो, राहते राहते.
वासरू आता घेतलंय किती महिने झाले काय?
त्याला आता 17 एक महिने झाले.
17 महिने. कशी पाहिली गाडी आज?
चांगली गाडी पळाली.
पण आता घरचा साज लय मैदानात दिसत नाही, पण तुमचा घरचा साज आज पळवला तुम्ही.
घातली आज म्हणलं बघूया, त्यात बाकीच्या वासरांच्या संग बैल गाडी घेऊन पळतोया. म्हणलं घरचं वासरू एवढं पळतोय म्हटल्यावर मग घरची दोन्ही पळवूया.
घरचीच पळवली.
घरची पळवूया म्हणलं.
आज एक नंबर केला, कसं वाटतंय का ड्रायव्हर काय?
हा. चांगली गाडी पळाली. अड्डा बी चांगला केला गावकऱ्याने.
हा. एक रास्ता अड्डा म्हणून एक उदाहरण दिलं जातंय, म्हणजे त्यांनी आदत तर आदतच घेतलं.
रास्ते रास्ते. हो, आदत.
आता
मैदान गेल्या बाकीची मैदान होती ते त्यापेक्षा बी एक नंबर मैदान घेतलं यांनी.
बर.
चिटिंग नाही कुठलं काय नाही, खाली झेंडूवाल्याने झेंडू चांगलं टाकलं.
हा हा. बरं, आता वासराला कुठल्या खांदे वासराला?
दोन्ही दोन्ही खांद.
आणि ते दोन्ही पण दोन्ही खांदे आहेत, त्यामुळे जमते.
हो.
पब्लिकनं आज गट पास केला ना?
नाही, मध्येच होती गाडी.
तिन्ही फेर मधनं पाहिलं.
तिन्ही तिन्ही फेर मध्ये.
नशीब.
हो, नशीब.
नशीब ना.
कडन आली, कडन आला तर जास्त पळतो या.
कडन माग लागावी गाडी.
हा,
आतल्यापेक्षा कडन जास्त गती आहे.
आदल्या दिवशी कडे नाही का?
जास्त जास्त.
बरं, आता तुमच्याकडे यावं जास्त तुम्ही मला वाटतंय कसं आज नियोजन कसं केलं काय घरचे सांगायचे?
नियोजन 4-5 दिवस झालं चाललंच. ह्याचं दोन मैदान जरा लपड झालं फायनलला, त्याच्यामुळे म्हणलं आता आपला तो बैल प्रत्येक मैदानात राहतोय वासरं घेऊन ओपनच्या पण मैदानात, म्हणून म्हणलं आता काय वारंगुळा वगैरे करायला नको, आपली घरचीच गाडी आणून बघू काय असेल ते होईल बघू.
हा.
आणि आम्हाला विश्वास होता जर ह्यानं काय प्रॉब्लेम केला नाही तर आम्ही एक नंबर करणार. बैलावर गॅरंटी होती, वासरावर बी होती. फक्त दोन मैदान फायनलला लॉबी झालो होतो वासरू, त्याच्यामुळे आम्ही आज दुसरा बैल घातला नाही आपलं, म्हणलं आपण घरची गाडी आणून पळूया.
घरचा बैल शहाणा आहे एकदम.
घरचा बैल छान आहे आपला, त्याच्यामुळं
वासरू घेऊन बा आज कसं बांधलेली गाडी
गाडी बांधली बिंधली नव्हती, कुणावर बांधायची गरज नाही. फायनलला फक्त कैची केलेली, फायनलला गाडी कैची केली होती.
कायची केली? मित्रांनो बघा, घरचा साज लय कमी म्हणजे मैदानात अनेक पहिलं घरचा साज पाहायचा, परंतु आता घरचा साज सहजासहजी दिसत नाही. आणि म्हणजे कसं होतं, बैल एकच खांदी असतं किंवा ही दोन्ही पण खांदी आहेत?
दोन्ही बी दोन्ही खांदी बाहेरनं पळते ती. त्याच्यामुळे आम्हाला कसलंच टेन्शन नव्हतं. गाडी 10 नंबर फाटील लागू द्या नाही तर 1 नंबर फाटील लागू द्या, आम्ही एका पायथ्यावर जिथं निघेल तिथं पळणार होतो.
लाडू किती दिवस झाला तुमच्याकडे आणलाय त्याला?
लाडूला घेऊन झालं कमीत कमी 13-14 महिने. लाडू 4 महिन्याचा होता तेव्हा आणला होता, 4 ते 5 महिन्याचा होता. त्याच्यानंतर आणून आपण त्याला पूर्ण शिकवून आता पूर्ण ट्रेन झालंय.
किती आणला लाडू?
लाडूची खरेदी लय कमी खरेदी आहे ते, 91,000 रुपये, 91,000 रुपयाची खरेदी.
91,000त.
हम्म.
बरं, म्हातारा ड्रायव्हर विषयी काय सांगतो?
त्यांचा आणि आपलं घरातलं संबंध आहे ते, ते काय त्यांचा विषयच नाही. जेव्हापासून ते लाडू पळतो तेव्हापासून ती सांगते ते. आपण दुसरा ड्रायव्हर म्हणजे शक्यतो कधीतरी कुणी आणली तर.
आतापर्यंत तुमचं म्हणजे ड्रायव्हर फिक्सच आहे ती?
हो, फिक्स फिक्स.
तुमचं नाव काय?
वैभव कदम.
तुम्ही नियोजन करता बरोबर?
हम्म.
कसं म्हणजे कसं पळलं वासरू आज घरच्या गाडी म्हणजे घरच्या बैलाबरोबर पळलं, शहाणा बैल आहे एकदम. आणि वासरू मागच्या 2 महिन्यात तुम्ही म्हणताय 2 मैदानात हे झालं.
दोन मैदानात फायनलला तासात गेलं नागठाण्यात आणि ह्याच्यात आटपाडीला.
बर.
म्हणून घरची गाडी हाणली ती. म्हणलं मला माहिती घरचा बैल त्याला हालून देत नाही.
हा.
का तर त्याला मुंबईत दोन शर्ती गेल्या, ती पब्लिकनच पळायची सवय लागली. मग त्यानं गट आणि शिमीकडनंच काढलं दोन्ही अड्ड्यात.
हा.
पण फायनलला मध्ये आली, मध्ये आली की त्यानं गंडावले आणि आज तिने फेर मधनच पळले पण.
अनेक लोक म्हणते ती मधने यावं गाडी, पण तुम्हाला वाटत होतं.
नाही नाही, मागून घेतो आम्ही, जाऊन म्हणतो आम्हाला कडच तास द्या.
मुंबईला कुठे शर्यत केली वासरान?
26 जानेवारीला.
26 जानेवारीला शर्यत केली. किती केल्या?
एकच केली होती.
एक.
काय वासरायचं आम्ही सांग.
वासरू म्हणजे लाडू म्हणल्यानंतर प्रत्येक मैदानात आतापर्यंत मी जेवढी जेवढी मैदान बघितली म्हणजे लाडूच्या मैदानात गट सेमी पास करतोय. म्हणजे असं कधीच नाही की त्यानं गटाला कधी मार खाऊन गेला की.
नाही नाही, कधीच नाही झालं की असं आम्हाला नाराज करून गेलं. मी तर आलोय आजपर्यंत, पण मला असं कधी बिना गोलालाच गेलो नाही अजून.
बर, बरं, आता लाडूच्या मालकाचं नाव काय?
वैभव शेठ गोळेवाडी कदम.
मुळे वैभव कदम.
हा. हा, वैभव कदम गोळेवाडी.
तुमचं नाव काय?
मी प्रवीण कदम, गोळेवाडे.
म्हणजे तुमचं भाऊ.
हा, मोठा भाऊ मी, माझा 2 नंबरचा भाऊ आहे.
बर.
वासरू आता कमीत कमी नाही म्हणलं तर 10वं ते 11वं मैदान आहे, कंटिन्यू गुलालात आहे. फक्त मागच्या म्हणजे त्या 3-4 मैदान एक नंबर बी झाले, मोटरसायकल वगैरे भेटली सगळी. पण ह्या मागच्या 2 मैदान जी मोठी झाली ना, त्यात थोडंसं फायनलला काय झालं ते आम्हाला बी नाही समजलं. म्हणून आज आम्ही थोडंसं म्हणलं नाही घरचीच गाडी पळू, कारण की त्या दिवशी त्यांना बी एक नंबर केला होता आणि हे बी राहिला होता. आणि तिथं त्याच मैदानात आदतच्या मैदानात चॉकलेट बी राहिला होता त्या आपशिंगच्या खोंडाबरोबर पळून. म्हणून म्हणलं आपली आज घरची गाडी हाणू, बघू काय होतंय. आणि आम्ही विचार करू कुठल्या बी कडनं येऊ द्या, कडनं लाडू हाणायचा, आतनं बैल हाणू, दोन्ही दोन्ही खांदी कडनं पळते ते. आम्ही विचारच करून होतो की कडनं गाडी लागावी.
मग आता हे प्रत्येक मैदान हीच साथ दिसणार का आदतच्या?
अहो कसं आहे की जवळची माणसं लय दिवसभरात 50 फोन असते ते वारंगुळ्यासाठी, कुणाला नाही म्हणता येत नाही, दुखावता येत नाही.
बर.
त्याच्यामुळे गाडी तर आपण घरची आणणार, मोठे मोठे मैदान शक्यतो गाडी आपण घरचीच आणणार आता. जोपर्यंत वासरू रुटीनला येत नाही तोपर्यंत आपण घरचीच गाडी आणणार आहे. तर बघू कसं काय, कारण की कुणाला नाराज बी करता येत नाही, वारंगुळ्यासाठी सगळ्यांना बैल बी द्यायला लागते ते.
वैभव.
वैभव.
कार भैया कंटिन्यू वासरा संघ असतो नाद अख्ख्या तुमच्या ह्याला भागाला नाद आहे, काय सांगशील?
काय सांगेन, हे ना काय म्हणजे लहानपणापासून आम्हाला दुखावलंच नाही. म्हणजे पहिली शर्यत ना इथं बोरजावाडी फाटीव केली कडनं पळून, तेव्हापासून मी त्याच्यावरच आहे. मग त्यांना काय नाराज केलं नाही अजूनपर्यंत आम्हाला.
गोळेवाडीकरांचा लाडू मित्रांनो.